भारतात सर्वत्र 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना पिपळा केवळराम ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात सरपंच दिलीप चांदूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी ॲलोपॅथिक आरोग्यवर्धिनी दवाखान्यात संगीता बनसोड, जिल्हा परिषद शाळेत देविदास वडकी, पशुवैद्यकीय दवाखान्यात मालता गुगल, कोऑपरेटिव्ह सोसायटीत सुरेश जांभळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. धम्मदीप बौद्ध विहारात पंचशील ध्वजाचे पूजन करून सर्व गावच्या साक्षीने बाजार चौकात श्री गुलाब अलोणे निवृत्त पोस्टमास्तर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत पिपळा केवळराम आणि फॅन क्लब मित्रमंडळ यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. इंडिगो विमानाचे पायलट गौरव चांदूरकर यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेला प्रिंटर देण्यात आले. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळी स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाला सरपंच, सर्व सदस्य, आरोग्य कर्मचारी, पशुवैद्यकीय कर्मचारी, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सहदेव वैद्य, NTV news Marathi, Narkhed, Nagpur.